एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
बावन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. भरगच्च अशा प्रत्येक शाळेने आपल्या इथं सहभाग नोंदवलेला आहे. या प्रदर्शनासाठी, तालुकास्तरीय प्रदर्शनासाठी अनेक शाळांनी सहभाग घेतला आहे. उत्साहात होते आहे. अनेक शाळांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. या प्रदर्शनासाठी, या विज्ञान प- प्रदर्शनासाठी भेट आणि उद्घाटक म्हणून या तालुक्याचे गटविकास अधिकारी आदरणीय अ, पुरुषोत्तम पुरुषोत्तम अ, वैष्णव साहेब अ, हे उपस्थित आहेत.
वैष्णव सर.
माझे सर्व सहकारी उपस्थित आहेत. कैलास आपले गायकवाड साहेब, अ, विस्तार अधिकारी पंचायत समिती आहेत आणि या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर्वांनी छान पद्धतीनं आयोजन केलं आहे. सर्व शाळांना शुभेच्छा. प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या शाळा या- या तालुकास्तरीय अ, सहभागींना जिल्हास्तरीय पाठवण्यासाठी होईल आणि जे कोणी उत्तम जे प्रथम, द्वितीय प- पुरस्कार प्राप्त होतील त्यांच्यासाठी शुभेच्छा.
आज महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे बावनावे तालुकास्तरीय विज्ञान, गणित व पर्यावरण अ, प्रदर्शन ठेवलेले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन किनवट तालुक्याचे गटशिक गट विकास अधिकारी माननीय वैष्णव साहेब, तसेच गटशिक्ष पंचायत स- गटशिक्षण अधिकारी अ, गंगाधरजी राठोड साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड साहेब, मोकळे साहेब, या केंद्राचे केंद्र प्रमुख कानिंदे स- सर अ, इत्यादी मान्यवरांनी इथे उद्घाटन केले. अ, माध्यमिकमधून अ, तीस प्रयोग आणि प्राथमिकमधून बेचाळीस विद्याशाळेंनी इथं नोंद केलेली आहेत. आणि या प्रदर्शनामध्ये भरघोस असं विद्यार्थ्याचं मार्गदर्शन मार्गदर्शक शिक्षक करत आहेत आणि आपण इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आहे ते म्हणजे नैसर्गिक संसाधन हवा. याचा वापर करून मी एक पवनचक्की उभी केली आहे. हे हवेमार्फत फिरते. हवेमार्फत फिरल्यामुळे लाईट तयार तयार झालेली लाईट मी या कंट्रोल स्टेशनमध्ये साठवणूक करून ठेवतो. हे लाईट आपल्याला मग गावातल्या रस्त्यावरचे फार्म किंवा सार्वजनिक ठिकाणी व याचा वापर घरोघरी करता येतो. आणि असे चार पाच प्लांट आम्ही गावात उभे केले तर गावाची लाईटची समस्या हमेशासाठी दूर होईल आणि आपले गाव आत्मनिर्भर बनेल. धन्यवाद.
इथे आपण पावसाचं पाणी येते, त्याला आपण किती बरबाद करता. त्याच्यामध्ये पावसाचं पाणी पहिले या टँकमध्ये स्टोर होऊन या टँकमध्ये अशा पद्धतीने जाणार. ह्या टँकमध्ये गेल्यानंतर हे स्टोरिंग टँकमध्ये स्टोर होणार. या स्टोरिंग टँकमध्ये स्टोर होणार आणि बाकीचं पाणी गार्डनला जाणार. गार्डनला.
अजून एक.